गत रब्बी उन्हाळ कांदा हंगामात दुष्काळी परिस्थितीमुळे कांद्याची लागवड जवळपास 50,000 हेक्टरने कमी झाली होती. परिणामी उत्पादन घटणार हे निश्चित होतं. त्यातच कांदा काढणी पश्चित तापमान वाढ व वातावरणीय बदलामुळे कांद्याची साठवणूक क्षमता संपुष्टात आली. अशा प्रतिकूल परिस्थितीत कांदा उत्पादकांनी दिवाळीपर्यंत कांदा टिकवला. आता जिल्ह्यातील प्रमुख कांदा बाजारात आवक कमालीची घटली आहे. मागणीच्या तुलनेत ती कमी झाल्याने कांद्याला सरासरी 5500 रुपयांवर दर मिळतोय, तर किमान 1200 ते कमाल 7171 रुपयांचा दर मिळालाय. नवीन उन्हाळ कांदा काढणी सुरू झाल्यानंतर एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला सरासरी 1200 ते 1300 रुपये दर मिळतोय. त्यामुळे सप्टेंबरपर्यंत दराचा फायदा शेतकऱ्यांना मिळाला नाही. ऑगस्टनंतर टप्प्याटप्प्याने आवक कमी होत गेली, तर दिवाळीपर्यंत आवक बऱ्यापैकी होती. मात्र दिवाळीनंतर आवक कमी झाली आणि दरात सुधारणा दिसून आली आहे. सध्या लालसगाव, पिंपळगाव बसवंत अशा प्रमुख बाजारात आवक कमी झाली आहे. मात्र कसमादे भागातील कळवण आणि सटाणा, उमराणे यांसह येवला बाजारात आवक होतीये. अनेक शेतकरी प्रामुख्याने प्रयोगशीलतेचे कायदा साठवणूक करून दिवाळीच्या नंतरही टप्प्याटप्प्याने विक्री करतात. मात्र बहुतांश बाजारात उन्हाळ कांद्याची आवक कमी झाली, तर नवीन खरीप लाल कांद्याची आवकही अपेक्षित नसल्याची स्थिती आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.